मला शेवटच्या आवर्जून मला सांगावंसं वाटतं की बाबासाहेब आज आपल्याला सहज कुठेही भेटतात. कोणत्याही दुकानात जा, बाबासाहेब आपल्याला भेटतात. कोणत्याही चौकात जा, बाबासाहेब आपल्याला भेटतात. कोणत्याही नाक्यावर जा, बाबासाहेब आपल्याला इतकं इतकं स्वस्त झालेत बाबासाहेब की आपल्याला कुठेही भेटतात. कुठेही बाबासाहेब सहज भेटतात. बाबासाहेबांना समजून घ्यायची गरजच नाही. दुकानात गेले की बाबासाहेब आपल्याला भेटतात, लायब्ररीमध्ये गेले की बाबासाहेब आपल्याला भेटतात, चौकामध्ये गेले की पुतळ्यामध्ये बाबासाहेब आपल्याला भेटतात. कष्ट करायची गरज नाही, बाबासाहेब समजून घ्यायचीच गरज नाही. सहज बाबासाहेब सहज. हे मात्र मला कळलं की आपण बाबासाहेबांना देव करतोय. शेवटच्या क्षणी मला सांगावंसं वाटतं, ठीक आहे, बाबासाहेब देव नाही पण देवापेक्षा कमी सुद्धा नाही. पण बाबासाहेबांना आपण दगडाचे देव करू नका. देव जे असतात, जे चमत्कार करतात ते देव असतात आणि महापुरुष हे त्यांच्या संघर्षाने तयार झालेले असतात. हे मला या ठिकाणी सांगायचंय. मी एका लायब्ररीमध्ये बसलो होतो सर, शेवटच्या क्षणाला मी एका लायब्ररीमध्ये बसलो होतो आणि बाबासाहेबांचं पुस्तक घेऊन वाचत होतो. बाबासाहेबांचं आत्मचरित्र मी समोर घेऊन वाचत होतो. इतकं मग्न झालो होतो बाबासाहेब वाचायला, इतकं मग्न झालो होतो, कोण आलं कोण गेलं मला काहीच कळत नव्हतं. पण बघता बघता एक सावली माझ्या समोर आली, बघता बघता एक सावली माझ्या समोर आली. ती सावली माझ्या अंगावर आली, त्या पुस्तकावर पडलं. ही सावली कोणाची आहे म्हणून मी डोळे वरती केले, मान वर केली तर बघतो काय, जे पुस्तकाच्या पानावर पहिलं चित्र होतं, फोटो होता बाबासाहेब आंबेडकरांचा, हुबेहूब तोच माणूस माझ्या समोर होता. तर दुसरा तिसरा कोण नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या समोर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या समोर होते. मी पुस्तक पाहिलं, तोच फोटो, समोर माणूस उभा होता. मी खडबडलो, डगमगलो, घाई घाबरून उभं राहिलो, पुस्तक खाली ठेवलं आणि मोठ्याने म्हणलो, बाबासाहेब जय भीम. बाबासाहेब काहीच बोलले नाही. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, पुस्तकाकडे बघितलं. बाबासाहेब हसले आणि म्हणाले, अरे गड्या काय करतोय? काय नाही बाबासाहेब, मी आपलं आत्मचरित्र वाचतोय. असं मग चल ना आपण एक फेरफटका मारून येऊ. इतकं बोलले बाबासाहेब त्या वाचनालयातून लायब्ररीमधनं बाहेर पडले. मला काहीच कळना, मी एकदम हेच झालो, येडापिसा आलो. बाबासाहेब लायब्ररीमधनं बाहेर गेले, वाचनालयातून बाहेर गेले. मी सुद्धा तुझ्या बाबासाहेबांच्या पाठीमागे बाहेर बाहेर गेलो. बाबासाहेबांच्या जोडीला थोडं अंतर ठेवून पाठीमागे उभं राहिलो. बाबासाहेब पुढं, मी मागं. आणि जाता जाता एका चौकामध्ये बाबासाहेबांनी मला विचारलं, अरे हे काय चालू आहे? मी म्हणालो, बाबासाहेब हा कलाकार आहे. काय करतोय? बाबासाहेब हा दगडाचा कलाकार आहे, हा शिल्प कलाकार आहे. आता हा दगडामध्ये तुमची मूर्ती कोरणार बाबासाहेब, दगडामध्ये तुमची मूर्ती कोरणार. बघा ना, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फुलेंची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, सगळ्यांच्या मूर्ती आहे. आणि तुमची सुद्धा तुमची सुद्धा मूर्ती तो आता कोरणार आणि तुम्हाला सुद्धा देवांच्या लाईनी ठेवणार. बाबासाहेब तुम्ही आमचे देव आहात. बाबासाहेब तुम्ही आमचे देव आहात, आमची तुमची मूर्ती तयार करणार, इथं ठेवणार, आम्ही तुम्हाला देव मानतो बाबासाहेब. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, त्या मूर्तीकडे बघितलं, बाबासाहेब हसले आणि पुढे निघून गेले. पुढे जाता आता थोड्या अंतरावर गेले, त्या ठिकाणी एक कलाकार बसला होता, तो सुतार कलाकार होता, तो सुद्धा लाकडामध्ये काहीतरी करत होता. मला बाबासाहेबांनी विचारलं, अरे हा काय करतोय? मी पुन्हा तेच उत्तर दिलं, बाबासाहेब हा लाकडाचा कलाकार आहे, हा लाकडामध्ये तुमची मूर्ती तयार करणार आणि तुमची मूर्ती तो इथं विकायला ठेवणार, मग ते घेऊन जाणार, तुम्ही आमचे देव आहात बाबासाहेब. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, मूर्तीकडे बघितलं, पुन्हा पुढे निघून गेले. पुढे गेल्यावर एक कुंभार बसला होता, त्याने सुद्धा सुंदर मूर्ती तयार केल्या होत्या. बाबासाहेबांनी पुन्हा मला विचारलं, अरे हा काय करतोय? बाबासाहेब हा कुंभार आहे, हा मातीची मूर्ती तयार करणार, इतकी सुंदर मूर्ती तयार करणार की आकर्षित करणार आणि ती मूर्ती आपण घेऊन जाणार, आम्ही तुम्हाला देव मानतो बाबासाहेब. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, त्या मातीच्या मूर्तीकडे बघितलं, पुन्हा पुढे गेले. एक चांदी सोन्याचं ज्वेलरीचं दुकान होतं, त्यामध्ये प्रत्येक महापुरुषाची सोन्या चांदीची मूर्ती होती, देवाधर्माची मूर्ती होती आणि तिथे बाबासाहेबांची पण मूर्ती होती. बाबासाहेब म्हणाले, अरे इथं काय? बाबासाहेब हे दगड माती लाकूड ठीक आहे, तुम्ही आमचे देव आहात, आम्ही तुम्हाला सोन्या चांदीमध्ये सुद्धा ठेवतो, आम्ही तुम्हाला देव मानतो. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, त्या मूर्तीकडे बघितलं आणि काहीच न बोलता पुढे निघून गेलं. पुढे गेला, एक चौक लागला, त्या चौकामध्ये गेले, त्या चौकामध्ये बाबासाहेब पुढे गेले, एक फोटो टांगला होता, तो फोटो होता संत तुकडोजी महाराजांचा फोटो होता. बाबासाहेब त्या फोटो पाशी गेले, वाकून वंदन केलं आणि मी जातपर्यंत बघता बघता बाबासाहेब त्या फोटो मध्ये सामावून गेले, अदृश्य झाले, बाबासाहेब दिसेनासे झाले. मी धावत धावत त्या भिंतीपाशी गेलो, अरे इथं आता बाबासाहेब होते, गेले कुठं? मी बघितलं, इकडं बघितलं बाबासाहेब नाही, तिकडं बघितलं बाबासाहेब नाही, संपूर्ण भिंत होती आणि त्या भिंतीच्या मध्यभागी फोटो टांगला होता संत तुकडोजी महाराजांचा आणि त्याच्या खाली लिहिलं होतं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा अशान भेटत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, लाकडाचा देव त्याला आगीच भेव, लाकडाचा देव त्याला आगीच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, दुधा दह्याचा देव त्याला बोक्याच भेव, दह्या दुधाचा देव त्याला बोक्याच भेव, चांदी सोन्याचा देव त्याला चोराच भेव, चांदी सोन्याचा देव त्याला चोराच भेव, देव अशान भेटत नाही रे, देव अशान भेटत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.